बातमी Kolhapur मध्ये आहे. Kolhapur आतील Phulewadi fire स्टेशनचं बांधकाम सुरू असताना स्लॅब कोसळला. या स्लॅबखाली सहा जण अडकलेले. या सगळ्यांना बाहेर काढण्यात आलंय. एकाची प्रकृती गंभीर आहे. रात्रीच्या अंधारात Kolhapur महापालिकेच्या Phulewadi fire स्टेशनच्या नूतन इमारतीचं स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं. यावेळी स्लॅब कोसळून हा अपघात झालाय.
आहे ज्यावेळेस ते माहिती भेटली की एक Phulewadi fire स्टेशनला स्लॅब पडलेली आहे, तर ताबडतोब Rescue operation चालू झालेलं आहे आणि पूर्ण Crowd management आहे आणि ट्रॅफिकचे डायव्हर्शन ते चालू ते सुद्धा चालू करण्यात आलेली आहे आणि जे Rescue operation आहे ते चालू आहे. दोन Jcb जे पडलेला मलबा आहे, डेब्रीज आहे, ते काढायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत चार लोकांना जे खालून काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आणि बहुतेक आता अशी माहिती भेटतात की आणखी कोणी नाही, तरी पण ते पूर्णपणे डेब्रीज काढून, जे पूर्ण मलबा काढून तर कळेल शेवटपर्यंत की आणखी कोणी आहे किंवा कसं. पण बहुतेक आतापर्यंत अशी माहिती भेटतात की जेवढे लोक दबलेले होते, चार लोक, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे.